नागपुरात विधिमंडळ परिसरात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव समोर आलेला आहे. कुत्रे पकडण्यासाठी मनपाची मोहीम सुरू झाली आहे. मनपा कर्मचाऱ्यांची कुत्र्यांमागे धावाधाव सुरू झाली आहे.
नाही नाही गंडीवला.
कुत्रे पकडण्यासाठी मोहीम राबवण्यात येते आहे. विधान भवन परिसरातली ही दृश्य आहेत.
नाही नाही गंडीवला.
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपल्या प्रतिनिधी वैदेही काणेकर.
नाही नाही गंडीवला.
वैदेही, काय सांगाल, नेमकी मोहीम काय, कशा करता राबवण्यात आली?
नाही नाही गंडीवला.
नक्कीच आपण बघतोय की भटक्या कुत्र्यांसंदर्भात खरं तर मोठ्या प्रमाणात नाराजी आमदारांनी व्यक्त केलेली बघायला मिळाली होती. बिबट्यांचा प्रश्न सुरू असताना भटक्या कुत्र्यांचा किती उपद्रव होतोय या संदर्भात खरं तर आमदारांनी प्रश्न उपस्थित केले होते आणि त्याचा त्रास कशा पद्धतीने होतोय हेही सांगण्यात आलं होतं. आणि त्यानंतर आता मनपा कर्मचाऱ्यांची धावाधाव सध्या सुरू असलेली बघायला मिळत आहे. विधिमंडळ परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात भटके कुत्रे असल्यामुळे त्यांना पकडण्यासाठी कर्मचाऱ्यांची सध्या धावपळ सुरू असलेली या ठिकाणी दिसून येते.
नक्कीच वैदेही, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर विधान भवन परिसरात कुत्रे पकडण्यासाठी सध्या मोहीम राबवली जाते.
नाही नाही गंडीवला. नाही नाही गंडीवला.